एक अतिशय दुर्दैवी घटना घडली आहे आपल्या सांगली जिल्ह्यातील बत्तीस शिराळा तालुक्यात, ज्या घटनेने संपूर्ण महाराष्ट्र हळहळला आहे. आईचा पहिला शब्द शिकणारा एक चिमुकला, बोबड्या आवाजात हसणारा एक बाबू आणि एका क्षणात निसर्गाच्या क्रूरतेने हिरावून घेतलेलं बालपण. सांगली जिल्ह्यातील बिऊर गावात आज फक्त शोक नाही, तर एक भयान शांतता आहे. कारण आज गावाने एक मूल नाही गमावलं, तर एक संपूर्ण आयुष्य, एक संपूर्ण भविष्य हरवलं आहे. या दुर्दैवी घटनेबद्दल सांगण्यापूर्वी तुम्हा सर्वांना एक छोटीशी विनंती करावीशी वाटते. आपल्या मराठी माणसाने सुरू केलेला भारतातील पहिला असा शेअर मार्केटचा क्लास, जिथे तुम्हाला लाईव्ह ट्रेडिंग शिकवलं जातं, जिथे मी स्वतः क्लास लावून ट्रेडिंग कसं करायचं हे शिकत आहे. तुम्ही सुद्धा शिकू शकता. त्यासाठी स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा, तुम्हाला संपूर्ण माहिती या संदर्भात मिळून जाईल. नमस्कार, मी rohit patil आणि तुम्ही पाहत आहात thet vastav. मित्रांनो, शिराळा तालुक्यातील बिऊर गाव, शुक्रवारची सायंकाळची वेळ होती. नेहमीसारखीच सगळीकडे शांतता होती. मुलं घराबाहेर खेळत होती, आई वडील आपापल्या कामामध्ये होते आणि आयुष्य अगदी साध्या आणि शांत प्रवाहात वाहत होतं. पण कोणालाच कल्पना नव्हती की हीच सायंकाळ गावाच्या इतिहासातील सर्वात काळी संध्याकाळ ठरणार आहे. अवघ्या सहा वर्षांचा राजवीर हनुमंत पाटील, घरात सगळ्यांचा लाडका बाबू, अंगणवाडीत छोट्या गटात शिकणारा, आई दीपालींच्या हातूनच अ आ ई शिकणारा, आपल्या बोबड्या बोलांनी सगळ्यांना हसवणारा, निरागस, डोळ्यात स्वप्न घेऊन जगणारा एक चिमुकला जीव. त्या दिवशी तो आपल्या चार वर्षांची लहान बहीण कार्तिकीसोबत घराबाहेर खेळत होता. खेळ, हसू, निरागस आनंद आणि अचानक क्षणभरात सगळं काही संपून गेलं. शेजारच्या शेतात दबा धरून बसलेल्या बिबट्याने अचानक झडप घातली. राजवीरच्या मानेवर झडप आणि काही सेकंदातच त्या चिमुकल्याला फरफटत नेण्यात आलं. कार्तिकेची किंकाळी, त्याचा आरडाओरडा, त्यामुळे संपूर्ण गावामध्ये धावपळ सुरू झाली. लोक धावत आले, पण तोपर्यंत वेळ निघून गेली होती. बिबट्याने राजवीरला सुमारे पाचशे मीटर अंतरावर असलेल्या शेतात नेलं. लोकांचा गोंगाट वाढताच तो पळून गेला, पण जमिनीवर पडलेला तो चिमुकला कधीच उठणार नव्हता. राजवीरची प्राणज्योत मावळली होती. आई दीपाली, माझा बाबू कुठे गेला? माझा बाबू मला परत आणून द्या, हे शब्द, हे प्रश्न आज संपूर्ण गावाचं काळीज फाडत आहेत. आई वारंवार बेशुद्ध पडत आहेत. रुग्णालयामध्ये त्यांच्यावरती उपचार सुरू आहेत. त्यातच वडील हनुमंत खाजगी नोकरी आणि शेती करून कुटुंब चालवणारे एक साधे कष्टकरी वडील आज शब्दही बोलू शकत नाहीत.
त्यांचा आक्रोश, त्यांचे अश्रू हे फक्त दुःख नाही, तो एक कोसळलेला संसार होता आणि एक संपलेलं स्वप्न आहे. घरात आजही बाबूची चप्पल आहे, त्याचं खेळणं आहे, त्याची वही आहे, त्याची शाळेची पाटीसुद्धा आहे. पण बाबू मात्र कुठेच दिसत नाहीये. बिऊर गाव आजही शोकसागरात बुडाला आहे. अंगणवाडीत राजवीरची जागा मात्र रिकामी आहे. त्याचे छोटे मित्र निरागस डोळ्यांनी दरवाजाकडे पाहत आहेत, जणू अजूनही वाटच पाहतायत की राजवीर म्हणजेच बाबू येईल याची. पण तो येणार नाही. आज गावात आरडाओरडा नाही, घोषणा नाही, नारेबाजी नाही आहे, फक्त ती म्हणजे भयान शांतता. ती शांतता जी खूप काही सांगून जाते, ती शांतता जी मन सुन्न करते. घटनेनंतर वन विभाग, पोलीस, पंचनामे सगळं सोपस्कार पार पडलं. शासनाकडून आर्थिक मदतीची घोषणाही होईल, फाईल्स फिरतील आणि निधीसुद्धा मंजूर होईल. पण प्रश्न असा आहे की त्या पैशातून बाबू परत येणार आहे का? त्या मदतीतून आईचं काळीज भरून येणार आहे का? त्या कागदांमध्ये त्या वेदनेचं मोजमाप होणार आहे का? आज गावामध्ये एकच संताप आहे, प्रशासनाविरोधात, व्यवस्थेविरोधात आणि व्यवस्थेच्या निष्काळजीपणाविरोधात. कारण हा फक्त मित्रांनो अपघात नाही, हा एक इशारा आहे. हा एक गंभीर प्रश्न आहे मानव आणि वन्यजीव संघर्षाचा. आज राजवीर नाही, पण त्याची आठवण, त्याचं हसू, त्याचा अ आ ई शिकणारा आवाज सगळ्यांच्या मनामध्ये कायम राहणार आहे. हा फक्त एक मृत्यू नाही, ही एक समाजासाठी चेतावणी आहे. ही एक व्यवस्था अपयशाची गोष्ट आहे. कारण जेव्हा एक मूल सुरक्षित नाही तेव्हा कुणीच सुरक्षित नाही. आज बिऊर गाव रडतंय, पण उद्या हा आवाज कुठल्याही गावातून येऊ शकतो. आणि तेव्हा प्रश्न फक्त एकच असेल, आपण कधी जागे होणार? मित्रांनो, अशाच नवनवीन वास्तववादी घटना जाणून घेण्यासाठी लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. thet vastav.